तसेच आपल्या कार्यक्रमाचे मेन आयोज पाहुणे सचिन भाऊ साठे एक थोड्याच वेळात आगमन होणार आहे त्यांचं. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचे आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी सर्वप्रथम माझा परिचय देतो.
विजय असो.
मी धर्मवीर छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष गणेश बनसोडे. मी अनेक चळवळीत प्रत्येक समाजातल्या जयंती असो, कुठलीही जयंती असो, तिथे उपस्थित असतो. माझे मित्र वाघमारे साहेब, त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल आयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्यांचे आभार. आपण सर्वजण पाण्या पावसात इथं सगळेजण जमलो त्याबद्दल तुमचे सर्वांचे स्वागत. कारण की आपण सर्वजणांनी आता आपल्या काही समाज बांधव आहे, थोडेफार कमी प्रमाणात आहे, पुढची जयंती ज्यावेळेस साजरी करायची त्यावेळेस सगळ्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण की जयंती साजरी का करावी, आपले जे सचिन भाऊचं आगमन झालेलं आहे, मार्गदर्शक सचिन भाऊ साठे यांचं आत्ताच आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावे. तसेच आपण जी जयंती साजरी करतो हे आपल्या मुलांना कळालं पाहिजे. आपण स्वतःहून जयंती साजरी करत असतो तर मुलां मुलांवर संस्कार पडतात जयंती जयंती साजरी करण्याचे. आम्ही प्र संघटनेत काम करताना आम्ही सर्व जातीय सलोख्याचा एकोपा ठेवतो, कारण की आमची संघटना सर्व जाती धर्माची आहे. गोर गरीब कष्टकरी शेतकरी यांच्या बाजूने आमची लढणारी संघटना आहे. आणि आप-, आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्व समाज बांधवांना माझ्या हार्दिक असे शुभेच्छा आणि माझ्या दोन शब्दाचा मनोगत थांबतो. जय हिंद, जय भारत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.